कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेल्या विशाल भारतामध्ये अहिल्या देवींची जयंती साजरी होते याचे सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीला नरेंद्र मोदी आणि आर एस एसला जाते असं मोठं विधान आमदार गोपीचंद पडळकर यांनी पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत केले आहे पहिल्यांदा असं घडतंय की कन्याकुमारीपासून पर्यंत आणि बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेल्या विशाल भारतामध्ये अहिल्या देवींची जयंती साजरी होते याचं सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीला जातं नरेंद्र मोदी साहेबांना जातं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक स्व संघाला जातं कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये देवींचा इतिहास समोर आणण्याचं काम यापूर्वी कधीही कुणी केलेलं के नाही ते आता होतंय अहिल्या देवींच्या विचारावरतीच मान्य नरेंद्र मोदी साहेब काम करतायत हे त्यांच्या कृतीतून दिसतंय कारण साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर सतराशे सत्तरला पुण्यश्वर अहिल्यादेवी काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला त्याच्यापूर्वी सोळाशे ला शंकराचार्य केला होता नंतर मुघलांनी ते मंदिर पाडलं मल्हारराव होळकर बाबा स्वतः तिथे गेले की मी मंदिर बांधून देतो तिथले पुरोहित म्हटले की तुम्ही बांधून द्याल पण ती संरक्षण करण्याची क्षमता आमच्याकडला हे परत येऊन आक्रमण करतायत तर तुम्ही बांधू नका विनंती केली पण देवी परत जाऊन सतराशे सत्तरला या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे जीर्णोद्धार करताना त्यांनी तिथं लगत मंदिराला लगतची जी जागा आहे ती जागा स्वतः विकत घेतली आणि ती मंदिरासाठी दिली आता परत अडीचशे वर्षानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर दोन हजार चौदा पर्यंत अनेक पंतप्रधान या भारतामध्ये झाले पण कुणालाही वाटलं नाही की हिंदूंची ही पवित्र भूमी आहे हिंदूंचं हे श्रद्धास्थान आहे आणि त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता आहे परंतु माननीय नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं आणि दोन हजार अठराला त्यांनी तिथं शुभारंभ केला आणि दोन हजार बावीसला लो के लोकार्पण केलं आता अहिल्या देवीनी मंदिर बांधताना तिथली जागा विकत घेतली स्वतःच्या पैशानं आणि मंदिराला दिली त्याच धर्तीवरती नरेंद्र मोदी साहेबांनी किंवा उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या सर्व परिसरातल्या लोकांच्या जागा विकत घेतल्या त्यांना बाजारभावापेक्षा जास्तीची रक्कम दिली आणि तिथं कॉरिडॉर डेव्हलप केला इतकंच नाही केलं तर त्या मंदिर परिसरामध्ये चार पुतळे बसवले त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींचा पुतळा तिथं बसवलेला आहे शंकराचार्यांचा पुतळा बसवला आहे कार्तिक स्वामींचा बसवलेला आहे हे आणि भारत मातेचा हे खूप चांगलं पवित्र काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आता इकडे तुम्ही बघितलं तुम्ही सगळे पंढरपूरचे पत्रकार मित्र आहात सोलापूरच्या विद्यापीठाला नाव द्यावं म्हणून किती आंदोलन झाली किती मोर्चे झाले किती जेलबोरो झाले किती रास्ता रोको झाले परंतु राज्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्याला वाटलं अरे अहिल्या देवींच्या कामाला आपण न्याय देण्याची आवश्यकता आहे आणि त्यांनी सोलापूर विद्यापीठाचं नामांतरण करून टाकलं अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर केलं अहिल अहिल्यानगरला आता नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा केली आणि कॅबिनेट मध्ये घोषणा केली चौंडीला आणि मंजुरी पण दिली तुमच्या आता शासन निर्णय तुमच्यापर्यंत आला असं खूप चांगलं काम सरकारने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं खरं तर या सगळ्या गोष्टीला पुढं आणण्याचं काम केलं मला वाटतं दहा हजाराच्या वर कार्यक्रम हे देशभर वेगवेगळ्या वेग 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 पद्धतीचे झालेले आहेत त्यामध्ये चित्र तयार करणं देवींचं एकच हातामध्ये पिंड असणारं किंवा घोड्यावरती तलवार घेतलेला दोन चित्र आपल्याकडे उपलब्ध आहेत परंतु आता वेगवेगळी वेग त्यांच्या इतिहासाचा अभ्यास करून तशा पद्धतीची चित्र नवीन लोकांच्या समोर आली महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये चर्चासत्र झाली देवींच्या पूर्ण इतिहासावरती दिल्लीमध्ये तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये चर्चा झाली योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या एका राजकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं मध्य मुख्यमंत्री स्वतः इंदूर मध्ये गेले तिथं त्यांनी कॅबिनेट घेतली तिथल्या एका मोठ्या नामांकित महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत मग दक्षिण भारत असेल उत्तर भारत असेल पूर्व भारत असेल पश्चिम भारत असेल मध्य भारत असेल असं एवढ्या मोठ्या प्रमाणात अहिल्या देवींच्या अं विचाराला अभिवादन करण्यासाठी त्यांचा इतिहास पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठं काम सुरू आहे मी तर शब्दामध्ये हे सांगू शकत नाही इतकं मोठं काम हे आता मोठ्या प्रमाणात होतंय गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हरघर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जुलदाम कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटोटाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद चिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी टाकळी रोड पंढरपूर